नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे सोनुली. गाण्याचं नाव आहे सोनुली. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Sakshi Pagi. लिरिक्स आणि कॉम्पोजिशन आहे Sagar Kurhade SK, Kurhade music present. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं कुऱ्हाडे म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.